KNH News 24.
प्रभाग क्रमांक 16 मध्ये आलेलो आहोत आणि प्रभाग 16 मध्ये जादूची कांडी फिरावी अगदी त्या पद्धतीने आपण बघत आहात की प्रदीपभाऊ सरोदे यांनी जादूची काडी फिरून या ठिकाणी अपक्ष उमेदवार या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. याचं गमक काय आपण प्रदीपभाऊ सरोदे यांना या ठिकाणी?
सर्वप्रथम मी माझ्या प्रभागातील सर्व मतदारांचे मी मनापासून आभार मानतो. सगळ्यांना एकदम शतशत मनापासून मी विनम्र अभिवादन देतो की आपण सर्वांनी माझ्यावरती, आमच्या उमेदवारावरती जे आपण सर्वांनी विश्वास दाखवला आणि त्यांना भरघोस मताने तुम्ही विजयी केलं. खरं तर म्हणजे आपला हा अपक्ष उमेदवार होता आणि अपक्ष उमेदवार असल्या कारणाने भरपूर लोकांच्या मनात असं होतं की अपक्ष उमेदवार हा निवडून येईल का नाही, पण सर्व नेवासकरांना माहिती होतं की आपला जो उमेदवार होता ह्या उमेदवाराचं प्रभागासह संपूर्ण शहरामध्ये किती आणि किती चांगल्या प्रकारचं काम आहे ते, तर त्यांना त्यांच्या कामाची पोहोच पावती मिळालेली आहे. ते जे जनतेसाठी अहोरात्र झटतात ह्या गोष्टीची त्यांना पोहोच पावती मिळाली आणि संपूर्ण नेवाशात एकच अपक्ष लागलेला आहे, त्याबद्दल मला त्याचा पण अभिमान आहे.
असं आहे की नेवाशात अशी चर्चा आहे की जॉईंट किलरची भूमिका जी आहे ही प्रदीपभाऊ सरोदे आणि प्रदीपभाऊ सरोदेचे काही मित्रमंडळ आहे नेवासा तालुक्यातलं आणि विशेषतः या 16 प्रभागातलं नेवासा शहरामध्ये सर्वांनी मिळून एकजुटीने या ठिकाणी काम केलंय आणि हा एकजुटीचा विजय असं तुम्हाला वाटत का?
आता सर्वात महत्वाचं, आता तुम्ही जे जॉईंट किलरची भूमिका सांगताय तर यांना जेवढे समजदार लोक आहेत त्यांना न बोलताच सगळ्या काही गोष्टी समजल्या असतील की कशामुळं कशा काय प्रकरण घडलं गेलं. त्यामुळं मी आपल्या सर्वांना हे सांगू इच्छितो की जे काही केलं जनता जी जे ठरवल, जनता कधीही बदल घडवू शकते आणि दूधचं दूध पाणीचं पाणी जनता नक्कीच करू शकते.
असं आणखीन एक दुसरी गोष्ट अशी आहे की या शहरामध्ये आणि तुमच्या प्रभागामध्ये माजी मंत्री आणि या शहरात एक विद्यमान मंत्री या ठिकाणी येऊन गेला आणि एवढं या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेली असताना लाडक्या बहिणींनी लाडका भाऊ मात्र अपक्ष उमेदवाराला स्वीकारलं, याच्या मागचं गमक काय?
लाडक्या बहिणींनी अपक्ष उमेदवाराला स्वीकारलं ह्याच्या पाठीमागचं गणित हे आहे की त्यांचा हा लाडका भाऊ आहे, सगळ्या सर्व लाडक्या बहिणींचा हा लाडका भाऊ आहे आणि ह्या लाडक्या भावांनी प्रत्येक बहिणीच्या हाकेला धावून रात्री अपरात्री कुठलीही वेळ असू तर त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी पैशाकडे न बघता लाडक्या भावाकडे बघितलं आणि त्यांच्या लाडक्या भावाला निवडून दिलं. आणि राहिलं मंत्री साहेबांचं, तर मंत्री साहेबांचं असं आहे की मंत्री साहेबांना संपूर्ण तालुक्याचं बघायचंय, त्यानंतरून त्यांना तालुक्यासह इतर संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यामुळे त्यांना ग्राउंड लेवलला काय चाललं तर त्या ग्राउंड लेवलच्या गणितामध्ये मंत्री साहेब चुकले असतील आणि जनतेने आमचा योग्य कौल दिला, त्यामुळे आम्हाला त्याचा अति आनंद आहे.
आता गेल्या 30-40 वर्षाचा आपण जर नेवासा शहराचा मागोवा घेतला की प्रवीण भाऊ सातत्यानं लोकांचे जे काही रेशन कार्डचे प्रश्न असतील, डोलचे प्रश्न असतील, त्याच पद्धतीने या प्रभागामध्ये जागा आहे, लोक राहतात परंतु उतारे नाहीत, या ठिकाणी 8-8 दिवस पाणी येत नाही. त्याच पद्धतीनं आपल्या प्रभागात आपल्याला समस्या जाणवते की लोकांचा विकास, शासकीय योजनांचा लोकांना लाभ मिळावा आणि चांगली जी भूमिगत गटारं, वीज सुद्धा जी आहे ही चांगल्या पद्धतीची वीज या ठिकाणी लोकांना जास्त दाबानं आणि 24 तास वीज उपलब्ध व्हावी यासाठी आपण या भविष्य काळात प्रयत्न करणार आहेत का?
आता सर्वात प्रथम आहे ना, प्रामुख्याने आमच्या प्रभागाचा आमचे जे हे इथं 15 नंबर झालं, 16 नंबर झालं आणि 7 नंबर मधील जो अर्धा प्रभाग आहे, तर ह्या प्रभागाचा सर्वात मोठा प्रश्न आहे की आमची ही ग्रीन झोन जागा करण्यात आलेली आहे शासनातर्फे. शासनाचं जे आरक्षण असल्या कारणामुळं आमच्या इथं घरकुलचे पण काम, घरकुल मंजूर नाही होत. त्यानंतरून लोकांना स्वखर्चातून जरी तिथं चांगले घर बांधण्याचा प्रयत्न केला कर्ज वगैरे घेऊन, तर आमची जनता थोडीशी म्हणजे इथले मतदार हातावरचे असल्यामुळं आम्ही दिवसा काम करू तर रात्री पोट भरून खाऊ अशी इथं लोक संख्या असल्यामुळं हो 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 असं समाज.
म्हणजे सकाळी कमवून संध्याकाळी खाणारा समाज इथं आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या समाजाची लोक या ठिकाणी राहतात आणि तरीही ती तुमच्यासोबत इतक्या तन मन धनाने या ठिकाणी सोबत राहिली, याचं काय गमक आहे?
तर त्यांना हे माहिती आहे की ह्यांच्या जे आमचे इथं माननीय सुजय दादा विखे साहेब, शिर्डीमध्ये सुजय दादा विखे साहेबांनी जे काहीही 2018च्या GR नुसार लोकांना 500 स्क्वेअर फीटचे जे उतारे जे वाटलेत, तर त्या उतार्याच्या धर्तीवरती मी त्यांना जनतेला मी शब्द दिलेला आहे की मी तुमच्यासाठी नामदार साहेब आदरणीय विखे साहेब आणि सुजय दादा यांच्या मार्फत यांच्या पाठीमागे लावून मी इथलं जे आरक्षण पडलेलं आहे, ग्रीन झोन हे आरक्षण पडलेलं आहे, ते काढण्याचा प्रयत्न करणार आहे आणि सिटी सर्वे मधून हा उतारा आपण पूर्णपणे प्लेन करण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात पहिलं आपलं काम हेच राहणार आहे. आपण त्याच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याचशा लोकांची मागणी आहे की म्हणजे संपर्कात राहा आणि काम करू, तर मी त्यांना आटच ती ठेवणार आहे की संपर्कात राहून जर काम करायचं तर पहिले माझ्या जनतेचं काम आणि मग नंतरून आपला संपर्क.
मला असं म्हणायचं या ठिकाणी जे काही सरकारी जमीन आहेत, भूखंड आहेत, त्याच्या ठिकाणी या ठिकाणी 36 फुटाचे रोड, अंतर्गत भूमिगत ड्रेनेज, त्याच पद्धतीनं भूमिगत या ठिकाणी लाईन आणि 60 बाय 90चा प्लॉट सरासरी देऊन आणि लोकांना घरकुलाचे प्रश्न आहेत आणि शासकीय योजना आहे, या योजनाचा लाभ देण्यासाठी आपण भविष्य काळात आणि हा जो काही प्रभाग आहे 16 क्रमांकाचा हा नेवाशालाच नव्हे रोल मॉडेल तर संपूर्ण नेवासा तालुक्याला आपण याला रोल मॉडेल बनवणार आहेत, अशा पद्धतीची आपल्या प्रभागात चर्चा आहे, याच्याविषयी काय?
आता ह्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या कामातनं बनवून दाखवू, करून दाखवू, कारण की याच्यापूर्वी जे काही गोष्ट घडून गेलेलं आहे, इथं रस्ते असतील किंवा पाण्याची व्यवस्था असतील, तर हा माझा प्रत्येक मतदार बंधू आणि भगिनी ह्याच्या त्रासाला कंटाळलेला आहे. त्यांनी काही गोष्टीचे मागचे म्हणजे सर्वांचे अनुभव घेतलेले आहे. यापूर्वी जे उमेदवार असतील त्या सर्वांचे अनुभव घेऊन आणि नंतरून त्यांनी माझ्या बाजूने कौल त्यांचा टाकलेला आहे. तर त्यांना माहिती आहे का त्यांचे निश्चितच कामं पूर्ण होतील. नगरपंचायतीच्या माध्यमातून आपण इथल्या रस्त्यांचं हे असू, त्यानंतरून ड्रेनेजचं हे असू, ड्रेनेजचे पण कामं खूप खूप भूमिगत गटारांचे कामं खूप इथं विस्कळीत प्रमाणात झालेले आहे.
भूमिगत वाटा.
मग आपण जसं म्हणायला पाहिजे त्या प्रमाणात एवढं चांगलं नाहीये.
पुढचा प्रश्न असा होता की शहराला निधी मोठा येतो, परंतु ज्या कामासाठी जो नियोजित निधी तो
राजवीर, नाही नाही नाही, राहू दे, राजवीरचा फोन खाली.
त्या कामासाठी नियोजन वापरला जात नाही.
हा,
या भविष्य काळामध्ये जर तो ज्या कामासाठी प्रस्तावित निधी, दलित वस्तीचा जो निधी आहे तो दलित वस्तीसाठी वापरण्यासाठी आपण त्यासाठी पाठपुरावा करणार का?
मी निश्चितच सांगतो, मला गर्वाने सांगायला मला जरा पण लाज वाटणार नाही की म्हणजे काम करण्याआधी मी छाती ठोकपणे तुम्हाला सांगतो की माझे जे नेते आहे आदरणीय सुजयदादा विखे पाटील, तर ते मला निश्चितच शासनाकडनं निधी येऊ नाही तर नाही येऊ, ते त्यांच्या स्वखर्चातनं मला इथं ताकद देऊन मला मोठं करतील आणि माझ्या माणसांचे प्रश्न सोडवतील याची मला 100% खात्री आहे.
की दादा नामदार साहेब जे आहेत आणि सुजय माजी खासदार सन्माननीय सुजयदादा विखे यांचे खास विशेष प्रेम तुमच्यावरती आहे, मग त्याचा फायदा <coughs> प्रभागातील लोकांच्या विकासासाठी आपण करणार आहात. तर भविष्य काळामध्ये सुद्धा आपण जी काय स्थानिक स्वराज्य येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये सुद्धा जसा करिश्मा आपण जादूची कांडी जशी प्रभाग 16 मध्ये फिरवली अशी तालुक्यात सुद्धा फिरवणार का?
सुजयदादांनी जर माझ्यावरती विश्वास टाकला आणि जर समजा तालुक्याची जर जबाबदारी दिली तर निश्चितच मी अहोरात्र प्रयत्न करून यशस्वी खेचण्याचा प्रयत्न करेल.
ओके, धन्यवाद.
ऐका की आणि सर्वात महत्वाचं एक सांगण्याचं मी विसरून गेलो आपल्या सर्वांना, माझ्या आजूबाजूला ही काही जनता, एकदा परत एकदा कॅमेरा बंधूला मी विनंती करतो की तुम्ही कॅमेरा फिरवून दाखवा. हे सगळे माझ्या विजयाचे शिलेदार आहेत, ह्यांनीच माझ्यासाठी अहोरात्र झटून माझं काम केलेलं आहे. आणि नगरसेवक वैयक्तिकरित्या प्रवीण शामराव सरोदे नसून तर इथं उभा असलेला प्रत्येक माणूस हा नगरसेवक आहे.
थोडं खाली हात घ्या.
हे माझे खरे विजयाचे शिलेदार आहेत. त्यांनी माझ्या पाठीशी उभं राहून विजयश्री मिळवून दिलेली आहे. तर मी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.
धन्यवाद.
भाऊ आगे बढ़ो. चला भाऊ.